पुन्हा 350 फूट उंच BSNL टॉवरवर चढला व्यक्ती, जिल्हाधिकारी कार्यालयालाच लागून आहे उंच टॉवर, जमिनीवर अतिक्रमण, शेतकरी थेट टॉवरच्या शिखरावर. बुलढाणा शहरात आज पुन्हा एकदा थरारक घटना घडली. कोर्ट चौकातील BSNLच्या उंच टॉवरवर येळगाव येथील शेतकरी राजू भीमराव काकडे, वयवर्ष 40, जात कुणबी मराठा, हा चढल्याने शहरात खळबळ उडाली आहे. दुपारी 3 नंतर ही घटना घडताच परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. राजू काकडे याची 2 एकर शेती येळगाव धरणाच्या भिंतीखालील बुडीत क्षेत्रात आहे. याच जागेवर बुलढाणा नगरपालिकेकडून सौंदर्यीकरणाचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र शेतकऱ्याच्या शेतीवर कुठलीही पूर्वसूचना न देता काम सुरू केल्याने संतप्त झालेल्या काकडे यांनी थेट टॉवरवर चढून प्रशासनाला धक्का दिला आहे. टॉवरच्या शिखरावर बसलेला काकडे याच्याकडे साधा मोबाईल होता, तो बंद केलेला होता. त्याने टॉवरवर चढल्याची माहिती स्वतःच फोनवरून गावकऱ्यांना दिली होती. त्याचा भाऊ गोपाल भीमराव काकडे हा घटनास्थळी पोहोचला आणि त्याने संपूर्ण माहिती पोलिसांना दिली. या प्रसंगामुळे कोर्ट चौकातील वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली होती. BSNL टॉवरखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक राठोड साहेब आणि त्यांचा ताफा सतत लक्ष ठेवून होते. शेतकऱ्याच्या जमिनीवर जबरदस्तीने सौंदर्यीकरण काम प्रशासनाने थांबवावे, अन्यथा आत्मत्यागाची वेळ येईल असा इशारा काकडेंनी अप्रत्यक्षपणे दिला आहे. बुलढाणा शहरात प्रशासनाविरोधात संतापाची लाट उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Star TV 9साठी प्रतिनिधी यासिन शहा, बुलढाणा.